नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli te Delhi. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये 44 जवान शहीद झाले. या हल्ल्याचा मास्टरमाइंड पाकिस्तानातील बालाकोट येथे लपून बसला होता. प्रतिस्पर्ध्यांना जशास तसं उत्तर देण्याची भूमिका असलेले भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांनी बालाकोट एअर स्ट्राईकची कल्पना मांडली आणि प्रत्यक्षातही आणली. मात्र नुकत्याच रिलीज झालेल्या फायटर या चित्रपटामध्ये hritik roshan याने ajit doval यांचं श्रेय चोरलंय. चित्रपटांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टी घेणं मान्य. अनेक वास्तववादी चित्रपटात ही सिनेमॅटिक लिबर्टी घेतली आहे आणि प्रेक्षकांनीही ती मान्य केली आहे. पण घटनाक्रमापासून ते कॅरेक्टरच्या नावापर्यंत सगळंच वास्तव दाखवलं असताना सुद्धा लिबर्टी घेणं कितपत योग्य, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. तर नेमकं फायटरमध्ये दाखवलंय तरी काय? पुलवामा हल्ला झाल्यानंतर भारतीय वायुदलाचा स्क्वॉड्रन लीडर समशेर पठानिया उर्फ पॅटी संतप्त होतो. पुलवामा हल्ल्यानंतर पंतप्रधानांनी घेतलेल्या बैठकीत आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत उपस्थित राहतो. ऋतिक रोशनने साकारलेला पॅटी या बैठकीतच बदला असं म्हणतो. पंतप्रधानांची बैठक संपल्यानंतर अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक सुरू होते. या बैठकीत पॅटी पाकिस्तानला प्रत्युत्तर कसं द्यायचं याचं नियोजन करतो. पाकिस्तानला बेसावध ठेवण्यासाठी पंतप्रधानांनी जंगल सफारीला जावं तर chief of military staff Bipin Rawat यांनी एका समारंभात व्यस्त राहावं असंही तो सुचवतो. विमानांनी कुठून कसं उड्डाण करावं हे देखील ठरवतो. त्याप्रमाणे बालाकोटवर एअर स्ट्राईक यशस्वीही होते. वास्तव काय आहे? पुलवामाचा हल्ला हा सुरक्षा दलांच्या जिव्हारी लागला होता. देशभरातून संतापाची लाट उसळली होती. या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी उच्च स्तरावरून चर्चाही सुरू होती. त्यानुसारच उरीच्या हल्ल्यानंतर झालेल्या सर्जिकल स्ट्राईक प्रमाणेच पुलवामा हल्ल्यानंतरही एअर स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय वायुदलाने 12 मिराज विमानांनी बालाकोटमध्ये जाऊन 1000 किलोचे बॉम्ब टाकून जैश ए मोहम्मदचे तळ उद्ध्वस्त केले. या कारवाईत 250 ते 300 दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं समजतंय. या मोहिमेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. या मोहिमेत भारतीय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांचीही महत्त्वाची भूमिका होती. मोदींचे खास आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असणारे ajit doval यांनी या हल्ल्यासंदर्भातील योजना तयार केली होती. हल्ल्यानंतर भारतीय वायुसेना, भारतीय लष्कर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ajit doval यांचेही कौतुक केले होते. हे सगळं भारतीयांच्या मनावर ठसलेलं आहे.
मग चित्रपटात हे का नाही? साहजिकच आहे, पॅटीची भूमिका ऋतिक रोशनने केली आहे. तो तर चित्रपटाचा हिरो, त्यामुळे विमान चालवण्यापासून ते हल्ल्याचं नियोजन करण्यापर्यंत सगळं काही तोच करणार.